नमस्कार दादा एक सामाजिक काम करते त्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही सर्वे करून जनतेचे जे तळा जनतेचे बरेच प्रश्न जे आहेत मूलभूत जे आता जे जे उमेदवार आहेत त्याच्यावरती चर्चा करत नाही संस्था कुठली आहे वाढगाव शिय संस्थे नाव इंड फाडेन आहे तर संस्थेच्या माध्यमातून आम्ही सर्वे करून एकूण अठरा प्रश्न काढलेले आहेत जे महाराष्ट्रातील उमेदवारांच्या पर्यंत खासदारकीच्या उमेदवारांच्या पर्यंत आम्हाला पोहोचवायचे अच्छा म्हणजे उमेदवारांपर्यंत प्रश्न पोहोचवायचे त्याच्या पुढे काय समजा तुम्ही प्रश्न उमेदवारांपर्यंत पोहोचला पुढे काय त्याच्यावरती चर्चा व्हावी असा आमचा एक मुद्दा आहे हे मुद्दे महत्वाचे मुद्दे आ, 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 जे त्याच्यावरती चर्चा व्हावी तुमच्या अध्यक्षा चर्चा कुठे झाली पाहिजे आम्ही बरं का सर तीन महिने आम्ही सामान्य जनतेमध्ये वंचित घटक आहे की बांधकाम काम करा यांच्यामध्ये आम्ही तीन महिने आम्ही त्यांच्या थेट <laughs> जाऊन त्यांचा आम्ही प्रश्न <नहीं>। जाणून आणि त्यांचे मूळ मुद्दा जे <laughs> काय प्रश्न <नहीं। laughs> आहेत मूलभूत प्रश्न अन्न वस्त्र निवारा त्यानंतर <laughs> त्यानंतर शिक्षण आरोग्य उपजीविका यांचे प्रश्न आम्ही त्यांच्यात घेतले आणि ते हा मुद्दा मांडले यामध्ये त्यामध्ये त्यांचे मांडले हे प्रश्न आम्ही प्रत्येक उमेदवाराला पोचावे आणि आम्ही जे आज बघितलो की सगळ्यात योग्य उमेदवार तर गाडी साहेब आहे तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचलो त्यांच्यापर्यंत आणि तुम्ही आमचे प्रश्न मांडून समाजा सभागृहामध्ये त्याला न्याय देत चाला म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो माझे पण येण्याबद्दल तुम्हाला पण मी एक सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार आहे एका बाजूला राज निवडणूक लढतायत उदयनराजे भोसले छत्रपती तर दुसऱ्या बाजूला माजी पालक म्हणते ज्याच्याकडं पैशाचं म्हणतात ना गोडाऊन आहे गोडाऊन पैशाचे शशिकांतजी शिंदेसाहेब ते एका बाजूला आहेत आणि माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये आहे कुठे ह्या चार दोन गाड्या आहेत म्हणजे आपल्या गाड्या कोणती झाल्या गाण्या सात आणि रथाचार वगैरे या चार चार अकरा गाड्या वायची एकोणीस महाबळेश्वर वीस जावळी एकवीस आणि कोरेबाच्या परवानची किती गाड्या जा दोन गाड्या बावीस तेवीस गाडी येतल्या पाहिजे तेवीस गाड्या हळूहळू आणि ह्यांना पण छान ही चर्चा करत चालू आपण चाय पी चर्चा यना बनवलेला चहा जर तुम्ही तीन वेळा उकळावला ना तर त्याचं विष मिळतो तुम्ही दोन वेळा तुम्या, तुम्या, नागी, तुम्या, नागी, तुम्या। दो, दोन वेळा तुम्ही चायवेला निवडून दिला या आता तिसऱ्याला निवडून दिला ना विषयच होणार आहे त्यामुळे चाय पी चर्चा म्हणू नका आपण मिसळपी चर्चा करू पोहे चर्चा करू ताक पी चर्चा करू येऊ ना काय व्हायचंय हा आमची लढाई बरं का साहेब आपला आपलं आठ नाव काय चिखलकार चिकलकर आमची लढाई अशीच आहे की आमचं स्लोगन आहे म्हणजे बहुजनाच्या न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे संजय गाडे आमचा स्लोगन आहे दुसरा आमचा स्लोगन आहे की उदयनराजे आपसे बैर नाही आमचं स्लोगन काय आहे शेवटी महाराज येत नाही राजाचे वंशी जाते उदयनराजे आपसे हमारा बैर नाही देखील मोदी तेरी खैर नाही जातीवादी पक्षाबरोबर म्हणून आम्हाला महाराजांना विरोध करायचा आहे आणि महाराजांच्या विरोधात निवडणूक लढवायची दुसऱ्या बाजूला पालकमंत्री शशिकांत मुंडे माजी पालकमंत्री नाही का हे दोघांच्या भांडणात तुम्हाला जरी सांगू का माझा फायदा होणार आणि मला शंभर टक्के जाते की दोघं झुंजा घेऊन एकामेकाची झोती फोडणार ना काय लोकांना पर्याय काय ही म्हणजे बहुजन कधी कधी माझ्या शब्द काय वापरला मी तुम्हाला मी गाडी दोघांच्या भांडणामध्ये भांडण्यामध्ये आज खबर दोघांच्या सातारा जिल्ह्याचा निकाल अपेक्षित लागलेला दोघांच्या भांडणामध्ये तुतारीवाला संजय गाडी विजय म्हणून आता शशिकांत शिंदेंची तुतारी चिन्ह नाही साहेबांचं चिन्ह आहे तुतारीवाला माणूस आता हा भाग वेगळा आहे तुतारीवाला माणूस मुतारीत घुसलाय म्हणून <laughs> तो भाग वेगळा आहे कदाचित त्यांना अटक देऊ होईल त्यांचं वॉरंट बी निघाल शशिकांत साहेबांचं असा माणूस चांगला पण बसण्या रोग झाले आणि तो कुणाला काय करता खाऊ सुटली का कुणाला अशातला प्रकार आहे आपण टिपिकल कॉमन मॅन आहे आपल्या मूलभूत गरजा कमी येतात हिंदीमध्ये म्हणतात ना जरूर ते कम आहे तिसरी हमारे जमिरमे कम आहे त्यातला आहे बरं माझी विनंती आपल्याला बरं का साहेब गणेश जी त्याच्या तुमच्या काही जे एकोणीस मुद्दे आहेत जरा जोरद वाचले कसं होतं सत्तर वर्ष समोर एक जरा जोरात माझं वाचलं तुम्ही बरोबर प्रत्येकाने तुम्हीच वाचल तुम्ही एकदम एवढा साधारणतः मोठ्या वाचतं वंचिताच्या शिक्षण संधीमध्ये वाढ करणे आर्थिक कार्यक्रम आणि रोजगारामध्ये समान वाटा उपलब्ध करून देणे वंचिताच्या राहणीमानात सुधारणा घडवून आणणे सांप्रदायिक दंगलींना आळा घालणे व त्याचे नियंत्रण करणे वंचिताच्या शिक्षण शालेय शिक, शिक्षण उपलब्ध सुधारणा करणे गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे वंचितासाठी स्वयंरोजगार व मजुरी रोजगार, रोजगार यात समान भागीदारी देणे तांत्रिक प्रशिक्षण माध्यमातून कौशल्य वृद्धी करणे आर्थिक कार्यासाठी का कर्ज पुरवठा करणे राज्य आणि केंद्रीय सेवा सेवाभरती शिकवणी वर्ग संधी देणे आणि शिश्रुती देणे ग्रामीण गृहनिर्माण योजनेमध्ये समान वाटा देणे वंचितांच्या झोपडपट्टीमध्ये सुधारणा करणे जातीय घटनांना आळा घालणे जातीय दंगलीमध्ये बळी पडल्यांचे पुनर्वसन करणे जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे मुंबई उच्च न्यायालयाच्या दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार एकवीन एकवीसच्या आदेशानुसार तात्काळ मंडळाच्या त्रिपक्षीय बोर्डाची स्थापना करणे घरेलू कामगार कल्याण का अधिक सक्षम निरंतर राहावे या दृष्टीने शासनाकडे विचारधीन आणि मंजुरीत पाठवलेला सेस चार प्रस्ताव स्थापन जाहीर करणे हे आमच्या अठरा मागण्या बर किमान या मागण्या शासन दरबार पोहोचवण्यासाठी माध्यम म्हणून तुम्ही किमान कि मी तुम्हाला लायक वाटलो शंभर म्हणून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचला माझा एक साधा प्रश्न मात्र गैरसमज नसावा हे जे तुम्ही उमेदवारपर्यंत पोहोचता तुम्ही सांगलीत जायला गाडी खर्च गेला असेल जायला गाडी खर्च लागणार आहे किमान घ्यावं लागणार आहे भूक लागली ते जेवण नाही पण किमान वडापावतरी खावा लागणार आहे हा कर्ज तुम्ही तुमचा करता का उमेदवाराजवळ घेणार नाही हा खर्च तुमचा तुम्ही आम्ही सांगतो तुम्हाला उत्तर आमचं एनजीओ आहे पैशातून खर्च करतो म्हणजे उमेदवाराकडून पैसे अपेक्षा ठेवणार काय यालाच म्हणायचं शिवाजी महाराजांची चळवळ आमचं म्हणायचं बाबासाहेबांची चळवळ केशातलं घालून आमचं काम आहे ते वाचलं पाहिजे देश वाचला पाहिजे आणि ही लोकशाही एवढ्यासाठी आम्ही त्या लोकांच्या सोलापूर मध्ये जाऊन आलो आहे केशातला घालून माणूस म्हणतोय दोन की दोनशे रुपये घालण्यापेक्षा घरात घेऊन क्वार्टर लावून बायका पडून सगळं घोडा उडवून याची काय गरज आहे आपल्या बायका बरोबर बघून आपण तरी सुद्धा वेळ देणं मनस्ताप करून घेणं हे सुद्धा प्रवास करणं लोकांना कन्व्हिन्स करणं गाडी खर्च स्वतःच्या हिशात घालवणं ही चळवळ आली पाहिजे याला ते शिवाजी महाराजांचा हे जे हे आम्ही स्वतःला खर्च केला असता कारण का आम्हाला लोकशाही धोक्यात यामध्ये दिसतंय संविधान आता पूर्ण किती मुद्दे वाई वाईट अवस्थेत आहे त्याचा किती गैरवापर चालला आणि बघतोय सो याला वापरण्यासाठी आम्ही स्वतःचा खर्च सुद्धा घालून गेलो असतो किंवा आता घालतोय सुद्धा गेली तीन महिना आम्ही ह्याच्यावर खर्च केला खरं सांगू का हे काय विचारलं माझा बाप गिरणी काम होता मला कुठलीही राजकीय पार्टी बोली नाही कुठलीही नाही माझ्या घरात कुणीही राजकारणात उतरलेलं नव्हतं बाप गिरणी कामगार गिरणी कामगारांची अवस्था काय झाली तुम्हाला जावळ तुला घेतलं पुसून डोंगर घरगाऱ्यात भात घात्राशिवाय आमच्याकडे दुसरं काही टिकत नाही पण तुम्ही जसं म्हणता ना चळवळ जिवंत राहिली पाहिजे लोकशाही धोक्यात आहे लोकशाही धोक्यात आहे ती वापरी पाहिजे म्हणून मी उम आणि लय लोकांनी अटकळ घातली काय अडकळ घातली की संजय गाडे फक्त म्हणजे निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदर मी तीन महिन्यापासून प्रचार करतो या किती महिन्यापासून तीन महिने तीन महिन्यापासून हे बोलत बोलत गाडीचा आहे का काय उघड मोठ्या रोहित तीन महिन्यापूर्वी पुढे तीन महिन्यापूर्वी वचननाम्याला सुरुवात केली तीन महिन्यापूर्वी वचननामा प्रकाशित केला किती महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी वचननामा प्रकाशित केला आहे सगळे मुद्दे तेच मांडलेले आहेत पहिला मुद्दा आहे शाळा बंद केलेल्या मराठी शाळेत कोण शिकतंय गुजराती मराठी शिकण्याचा गिरुबा अंबा पोरग शिकतात टाटा जो पोरग शिकत जेडपीच्या शाळेत नगरपालिकेच्या शाळेत कोण शिकत पासष्ट हजार शाळा बंद केल्या जिल्ह्यातल्या शंभर ते तीनशे शाळा बंद झाल्या आता हे नुकसान कोणाचे म्हणजे आपल्या मुळावरच गाव घालायच्या त्यांची पूरबाळ शिकवून द्यायची नाही तर ह्याला अडाणूस ठेवायचो म्हणजे ह्यांच्यावरती आधार राज्य करता येईल ही जी भाजपची रणनीती आहे ना आर एस एस प्रणित भाजपची ही मोडीत काढायची म्हणून तीन महिन्यापासून अगोदरच पाच हे बाकीचे झालं करायचं या बालकी बंद वचननामा काढला किडकी आमच्या प्रशिक्षण कार्यकर्त्यांचे घेतलं निर्धार मिळावा मेरा केला शिवाजी महाराजांच्या चरणाजवळ हा वचननामा प्रकाशित केला सगळ्या बाजून चालली फक्त आता खिसं फाटतं इथं ॲडजस्टमेंट करून कधी सुहासमोरीना म्हणायचा आत्ता पाच हजार खर्च तुम्ही करा दुसऱ्या दिवशी म्हणायचं परिवाराने आपला म्हणायचा आता उद्याचा पाच हजार खर्च तुम्ही करा पररा दिवशी आमचे युवकांचे जिल्हाध्यक्ष विशाल भाऊ कांबळे यांची माझी वाचाभात झाली विशाल भाऊला म्हणतो मला कारण सांगू नका भले वी पण पन्नास हजार सकाळी करा ना आणली गेली पन्नास हजार आणत म्हणजे रेन काढून सण करायचा चालू पण हा सण जो आहे हा लोकशाहीत असेल नाही बरोबर हे करायचा तुमचं मी रिपब्लिकन पार्टी पेंजनचे जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यासोबत असा जिल्हा महासचिव सन्मान्य शिवाजी मोरे सातारा तालुकाध्यक्ष बैरवानादित गायकवाड हे आमचे सातार रोड कोरेगाव तालुका उपाध्यक्ष रोहित तो ते आमचे शान्नवकुळी मराठा शिवरायांचा मावळा म्हणतो ना तसा शान्नवकुळी मराठा मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष दीपक जामदार आणि जे शूटिंग करत आहेत हे पत्रकार आशुकोष वाघमोडे आणि विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत आम्ही सगळी जणी एकत्र हेच हे की नाही आपल्याला मते किती पडतील तो भाग वगैरे लढू ना लडू दे। जीवा जीव तो पण लढू ना लढू तरी लढलो नाही तर बसून काय करणार लढणाऱ्यांचा लिहिलं आणि इतिहास लढणाऱ्यांचा लिहिला जातो पारावरती बसून पत्ती पटणार लिहिला जातो म्हणतील आपल्याला वेड जरायचं म्हणतील आपल्याला माती जुळवायचं हां असेच लोकांना इतिहास घडावा आपला इतिहास घडवायचा त्यामुळे आरच्या वतीनं खरोखर आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आणि प्रदेशाध्यक्ष शुभोजी वागमडे पश्चिम महाट महाशिव चंद्रकांतदा तांबळे यांच्यासह माझ्या आता ती चिडूनचं मनपूर्वक आभार आणि स्वागत आहे तुमच्यासाठी माणसं फार कमी करतात शिक्षकले पैसे घालून सामाजिक आणि जाण ठेवणार त्यामुळे भविष्यात तुम्हाला जे काय सहकार्य लागेल ते मी सहकार्य करेन मला खात्री आहे मी तुम्ही मला आत्मशक्ती बोलताय साहेब बरोबर आहे ना दीडशे दीडशे दोनशे दोनशे कोटी खर्च करणारे उमेदवार आहे कोण कुणाला कमी पडणार नाही राजे छत्रपती कमी पडत नाहीत शिंदे साहेबांना शिंदे साहेब कमी पडत नाही तर छत्रपतींना मध्ये माझी दहांडी कधी होईल सांगता येत नाही पण मला खात्री लोकांना पर्याय नव्हता हा पर्याय निर्माण माझा बरोबर लोकं कंटाळी दोघांना सोडणार नाही निवडून मला देणार आणि मला निवडून दिल्यानंतर मी शशिकांत साहेबांसारखा भ्रष्टाचार करणार नाही मी मातळीच्या मुंडे पेळणार नाही जो आपल्याला विरोध करतो त्याला भिकर लावणार नाही एखाद्याला उद्ध्वस्त करणार नाही किंवा छत्रपतींसारखं टोल नाका माझ्याकडे व्हायला पाहिजे म्हणून कणका कणकी करणार नाही महाराजासारखी माझी भूमिका एकच आहे की घरातली चटकी नागरी खाईल खासदार झाल्यानंतर तर सर्वसामान्यांच्या सेवा पाहिजे आपला अभिवचन देतो आपला हा सामाजिक संघटनेचा वचननामा मागण्या त्या सर्वसामान्य लोकांशी निगडीत येतो मूलभूत प्रश्नांशी मूलभूत प्रश्न यामुळे तुमचा वचननामा जो आहे तुमचे प्रश्न मी भावी खासदार म्हणून आताच उमेदवार म्हणून सरकार दरबारी पोहोचवण्याची तुम्हाला हमी देतो शंभर टक्के मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन मी खासदार झालो तरी आणि खासदार नाही झालोत तरी कारण तीनशे पासष्ट दिवस रस्त्यावरचे आमदार आम्हीच आहे बरोबर रस्त्यावरचे खासदार आम्ही बरोबर गोसावीसाठी भांडायला कुठला आमदार येत नाही आंदोलन करणार संजय गाड़ी मी आर के येईल मुसलमानासाठी भांडायला कुठला आमदार खासदार येत नाही संजय गाडे त्याचे आरके के येईल आत्ता मशा कलावंतांची उपासमार चाळीस पूर्वी पाय घुंग बांधले गौऱ्या राहिला संजय गाडे आंदोलन करणार म्हणून आमदार कबदाराला नाही संजय गाडीनेच केलं आर काहीच केलं म्हणजे हा पक्ष आदिवासी असेल एवढंच नाही गरीब गरजू मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून ही भूमिका आमच्या आम्ही आंदोलन केली आहे म्हणून मला खात्री काय होतं माझ्या कसा लोक पुढे यायला आभार देत या बरोबर आहे थोडं ते छत्रपतींच्या माणसांनी बघितलं तर ती एक भीती दुसऱ्या बाजूला संताग संजय गाडीच्या रॅलीमध्ये मला साहेबांच्या तिकडच्या कार्यकर्त्यांनी बघितलं तर कुठेतरी कुदाल दिलं हंगलं ही भीती आहे म्हणजे या प्रस्थापितांच्या दबावाला आधी जनता दबलेली आहे पिचलेली आहे आणि त्यांनी ठरवले संजय गाडीच्या सभेला बी जायचं नाही संजय गाडीच्या रॅलीला बी जायचं नाही संजय गाडी पंचवीला जायचं नाही पण मतदान संजय गाड्याला बरोबर त्यामुळे नशिबानं मला तुतर चिन्ह भेटलं आता काय तुम्हाला गंमत सांगू मला काय सांगू हे इलेक्शन राहण्या आयुष्यात पहिल्यांदा लढतो गमत झाली मी पहिल्यांदा उदयन राजे भोसलेची लेटी थांबे प्रचंड आहे बघा राजे म्हणून मला आदरणीय आहे मात्र लोकप्रतिनिधी मग चुकलेत जिथं चुकले तिथे मी चळवळीतला कार्यकर्ता आहे घेतला बाबासाहेब जागा झाला सोडणार नाही उदयन महाराजांना लय रे अशी घेतलं मी लोक काय म्हटले माहिती का ह्याला शशिकांत शिंदेनी पैसा पुरावला असेल कारण पहिली उमेदवारी शशिकांत शिंदेला जाहीर झाली लोकांना संशय आला आणि ह्याला पैसा शशिकांत शिंदेनी पुरावला असेल म्हणजे छत्रपतीबद्दल एवढं कसं काय बोलतो आणि छत्रपतींची बी उमेदवारी लवकर घोषित व्हायला त्यामुळे लोक लागली माझ्याकडे दाखवायला की शशिकांत शिंदेनी ह्याला पैसा पुरावला म्हणून आता शशिकांत शिंदे ह्या क्षणापर्यंत मला कधी मांडलेलं मांडलेला <laughs> <laughs> हो माझ्या मागांमधून प्रचंड चिंता एक नंबर जातीवाचक आहे शशिकांत शिंदे एक नंबर जातीवाचक आता त्यात काय झालं छत्रपतींना तिकीट जाहीर झाली छत्रपतीनं तिकीट जाहीर झाली शशिकांत शिंदे साहेबांना तिकीट जाहीर झाली शशिकांत शिंदे यांचा चार हजार कोटीचा तो मुतार इथला घोटाळा अरे मग कळाय मागा सध्या सातला मी पैसे खाते ते राहू मी किती मत तरी घ्यावा कुठं बी हात लागायचा भरतोय बघ ना बाबा ह्याला म्हणायचं गुवाटला पैसा त्यांचं जसं प्रकरण व्हायला तसं मी त्यांच्यावर टीका करा लागलो आणि योगावली मी तीन चिन्ह मागले होते चिट्टी आणि गॅस ग्यास। गॅस सिलेंडर तिन्ही चिन्ह अगोदरच्या उमेदवाराला गेली तर जिल्हाधिकारी महोदय म्हणले तुम्ही दुसरं चिन्ह मागा मी म्हटलं या तुतारी ते म्हणले तुतारी तारी चिन्ह राष्ट्रवादीचे म्हटलं नाही साहेब राष्ट्रवादीचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे मी तुतारी मागतो या सगळाच गोंधळ झाला यादी बघायला लागली म्हणजे <laughs> तुतारी वाजवणारा वेगळा आहे तुतारी वेगळी मला तुतारी जशी तुतारी चिन्ह मला भेटलं की चर्चेला सुरुवात झाली याच्या पाठी बघा उदयन महाराजांचा उदय महाराजांनी मॅनेज केलं जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी दिली शिक्षण शिंदेच मतदान करायचं माझ्या होती एवढी मी टीका केली ते महाराज तुम्हाला त्याच्या वाड्याच्या गेट वर तरी उभं करतील मी आता गेलो तरी माझं घ्या माझं घ्या म्हणायला आणि शशिकांत शिंदेला मी एवढं जोडलं या जावळी करा शिकांत शिंदे सोयी नुसार जावळी कर कधी कोरेगाव कर कधी मुंबईचं नवी मुंबई कर तर कधी सातारा कर म्हणजे बहुरुपी माणूस लोकांना बोलवणारा बोलावणार <laughs> तो तरी बाबा मला जवळ घ्यायचा का श्री शिंदे अशी गंमत झाली पण मला खात्री लोकांना पर्याय नव्हता पर्याय दिला आणि तुम्हाला खरं <laughs> सांगतो शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने बाबासाहेबांच्या पुण्यानं अण्णाभाऊ साठेंच्या पकडनुसार सातारा जिल्ह्या देवाला इतिहास रडणार आहे दोन्ही उमेदवार पडणार छत्रपती बी पडणार आहेत शशिकांत शिंदे तर सडकुल पाडणार आहे संजय गाडी निवडून आज आणि निवडून माझी पहिली भेट तुमची असेल हा शब्द वाहतो धन्यवाद तुमच्या संघर्षाला लाख लाख काय नाही हे असे येडी बागडी येथे पण शिवाजी महाराज जागा ठेवलेली तिथली येडी बागडी ती त्यांच्याशीवर राजकारण चाललंय माझं काय नाही साहेब कसली ताकद नाही धन्यवाद धन्यवाद मनपूर्वक काय